नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी. सासू माझी निघाली बघा मथुरे बाजारी, सासरा माझा दारामध्ये राखण करी. सासू माझी निघाली बघा मथुरे बाजारी, सासरा माझा दारामध्ये राखण करी. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरीन माझं भरतार घरी, वेळ नाही बरीन माझं भरतार घरी. नणंद माझी आहे बघा माझ्या शेजारी, नणंद माझी आहे बघा माझ्या शेजारी, काड्या चुगल्या सांगून माझा संसार मोडी, काड्या चुगल्या सांगून माझा संसार मोडी. नणंद माझी आहे बघा माझ्या शेजारी, काड्या चुगल्या सांगून माझा संसार मोडी. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी. एका जनार्दनी हरी लहान होईना, एका जनार्दनी हरी लहान होईना, सासू सासऱ्यांचा जाच सहन होईना, सासू सासऱ्यांचा जाच सहन होईना. एका जनार्दनी हरी लहान होईना, सासू सासऱ्यांचा जाच सहन होईना, सासू सासऱ्यांचा जाच सहन होईना.
लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरीन माझं भरतार घरी, वेळ नाही बरीन माझं भरतार घरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी. धन्यवाद.